रायगड कोण सर करणार? यंदा रायगडचा मतदानाचा टक्का मागील निवडणुकीपेक्षा 1.25 टक्क्यांनी घसरलाय. त्यामुळं हा घसरलेला 1.25% कुणाला देणार धक्का असा प्रश्न पडलाय. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. रायगडमध्ये यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून सुनील तटकरे तर शिवसेना ठाकरे गटाकडून Anant Geete निवडणूक रिंगणात उभे आहेत. अर्थातच मागच्या दोन निवडणुका जर आपण पाहिल्या तर त्या दोन्ही निवडणुकांमध्ये हेच दोघे आमने सामने उभे ठाकले होते. 2019 मध्ये सुनील तटकरे विजयी झाले होते तर 2014 मध्ये Anant Geete विजयी झाले होते. आत्ता जी मतदानाची टक्केवारी जी आहे ती टक्केवारी 60.51% इतकी आहे आणि मागील निवडणुकीमध्ये ती 61.71% होती. यावेळी अलिबागमध्ये 1.19% मतदानाचा टक्का घसरलाय तर दापोलीमध्ये 1.55% मतदानाचा टक्का घसरलाय. त्यामुळे हा घसरलेला टक्का कुणाच्या पथ्यावर पडतोय यावर बरीचशी गणितं अवलंबून आहे. आता आपण जर विधानसभा निहाय चर्चा केली तर त्यामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ येतात. रायगडमधले हे 6 विधानसभा मतदारसंघ म्हणजे पेण, अलिबाग, श्रीवर्धन, महाड हे रायगड जिल्ह्यामधले आणि दापोली व गुहागर हे रत्नागिरी जिल्ह्यामधले. पेणमध्ये 64.51% इतकं मतदान झालं. अर्थात त्या ठिकाणी भाजपचे विद्यमान आमदार आहेत रवींद्र पाटील. अलिबागमध्ये 66.67% इतकं मतदान झालं. त्या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार आहेत महेंद्र दळवी. श्रीवर्धनमध्ये 59.20% इतकं मतदान झालं. त्या ठिकाणी सुनील तटकरे यांच्याच कन्या अदिती तटकरे या आमदार आहेत राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या. महाडमध्ये 57.56% इतकं मतदान झालं. त्या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे भरत गोगावले हे विद्यमान आमदार आहेत. दापोलीमध्ये 57.37% इतकं मतदान झालं. त्या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे अर्थात रामदासभाई कदम यांचे सुपुत्र जे आमदार आहेत योगेश कदम हे त्या ठिकाणी दापोलीचं प्रतिनिधित्व करतायत. आणि राहिला गुहागर, गुहागरमध्ये मात्र शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आहेत भास्कर जाधव, त्या ठिकाणी 56.44% इतकं मतदान झालं. याचाच अर्थ महायुतीच्या बाजूनी तब्बल 5 आमदार आहेत आणि शिवसेना ठाकरे गटाचे केवळ एकमेव आमदार आहेत ते म्हणजे भास्कर जाधव.
आता 2019 मध्ये जी निवडणूक झाली होती त्यामध्ये सुनील तटकरे हे 31,438 मतांनी विजयी झाले होते. त्यावेळी Anant Geete यांचा पराभव झाला होता. पण या रायगड जिल्ह्याची खासियत म्हणजे नामसाधर्म्याचे उमेदवार प्रत्येक निवडणुकीत उभे राहताना दिसलेले आहेत. कारण 2019 मध्ये देखील सुनील सखाराम तटकरे हे एक नामसाधर्म्य असलेले उमेदवार उभे राहिले होते आणि त्यांना तब्बल 9,757 इतकी मतं मिळाली होती. 2014च्या निवडणुकीत सुनील तटकरेंना याच नामसाधर्म्य असलेल्या उमेदवाराचा फटका बसला होता, कारण 2014 मध्ये Anant Geete विजयी झाले होते, तेही अवघ्या 2110 मतांनी. आणि त्या ठिकाणी देखील नामसाधर्म्य असलेले उमेदवार उभे होते, ज्यांचं नाव होतं सुनील तटकरेच, आणि त्यांना 9849 मतं मिळाली होती. त्यामुळं अवघ्या 2110 मतांनी निसटता विजय Anant Geete यांचा झाला होता. तर या ठिकाणी नामसाधर्म्य असलेल्या उमेदवाराला 9849 इतकी मतं पडली होती. 2009 मध्ये मात्र अनंत गीतेच विजयी झाले होते. त्यांनी काँग्रेसचे बॅरिस्टर AR Antule, जे माजी मुख्यमंत्री देखील राहिले आहेत, त्यांचा पराभव केला होता. आता 2024 मध्ये देखील नामसाधर्म्य असणारे दोन उमेदवार रिंगणात उभे आहेत आणि तेही Anant Geete यांच्या नावाशी साधर्म्य साधणारे. यावेळी देखील सुनील तटकरी नावाचा एक उमेदवार होता, पण त्यांनी माघार घेतली. आता मात्र अनंत बाळोजी गीते आणि अनंत पद्मा गीते हे दोन उमेदवार अपक्ष या निवडणूक रिंगणात आहेत. त्यामुळे यावेळी नामसाधर्म्याचा फटका अनंत गंगाराम गीते, जे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार आहेत, त्यांना बसणार तर नाही ना, असा प्रश्न देखील यावेळी रायगडकरांमध्ये चर्चेला जातोय. आता प्रचाराचा दृष्टिकोन पाहिला तर निश्चितच रायगडचा विकास, बेरोजगारी, उद्योगधंदे या सगळ्या गोष्टींचा त्या ठिकाणी अभाव आहेच. अर्थात बेरोजगारी देखील प्रचंड प्रमाणात आहे. तिथून देखील रायगडमधून देखील मुंबईकडे वळणारे तरुण बरेच आहेत. अर्थात हा सगळा मुद्दा प्रचाराचा जरी असला तरी मूळ प्रचाराचा मुद्दा राहिला तो शिवसेना फुटल्याचा आणि राष्ट्रवादी फुटल्याचा. कारण रायगड हा मुळातच शिवसेनेचा बालेकिल्ला, पण या ठिकाणी यंदा धनुष्यबाण हे चिन्हच नाहीये. जे शिवसेनेचं चिन्ह होतं ते चिन्ह शिवसेना शिंदे गटाकडे गेलं, त्यामुळे त्याचा राग तेथील मूळ शिवसैनिक मतदारांमध्ये नक्कीच असणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे शरद पवारांची मोरब्यामध्ये अनंत गीतेंसाठी सभा देखील झाली आणि तिथला शेतकरी कामगार पक्ष म्हणजे आता जयंत पाटील त्याचं प्रतिनिधित्व करतायत, त्यामुळे शेतकरी कामगार पक्षाचे मतदार आणि मुस्लिम मतदार यांचा देखील कल निश्चितपणे Anant Geete यांच्याकडे असण्याची शक्यता आहे. मुळात ठाकरेंना त्यावेळी जी सहानुभूती मिळाली शिवसेना फुटल्यानंतर त्याची लाट देखील अनंत गीतेंच्या पथ्यावर पडू शकते.
इकडे शरद पवारांसोबत जे बंड केलं सुनील तटकरेंनी, म्हणजे इतके वर्ष शरद पवारांना साथ दिली. दुसरी गोष्ट म्हणजे शरद पवारांकडूनच त्यांनी राजकीय बाळकडू त्यांना मिळालं. आज तेच शरद पवार विरुद्ध बंड करून अजित पवारांच्या गटात सामील झाले आणि मूळ राष्ट्रवादीचे ते आता प्रांताध्यक्ष आहेत महाराष्ट्राचे. त्यामुळे सुनील तटकरेंना या बंडाचा देखील फटका बसू शकतो. शिवाय सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तिथले जे मुस्लिम बहुल मतदारसंघ जो येतो तो म्हणजे मंडणगड आहे किंवा खेड आहे, गुहागर आहे, या ठिकाणचे मुस्लिम मतदार मात्र तटकरेंना मतदान केलं तर ते मतदान मोदींना जाणार, त्यामुळे तो देखील राग त्यांच्या मनात असू शकतो. श्रीवर्धन, म्हसळा, अलिबाग, महाड या ठिकाणी मात्र Anant Geete व्हर्सेस सुनील तटकरे हा सामना रंगण्याची दाट शक्यता आहे. मनसे हा फार महत्वाचा फॅक्टर आहे. ऐन शेवटच्या टप्प्यामध्ये मनसेला जी गुढीपाडव्याची सभा घेतली होती त्यानंतर राज ठाकरेंनी डिक्लेअर केलं की ठीक आहे, यावेळी माझा महायुतीला पाठिंबा राहील आणि मग राज ठाकरेंनी महाराष्ट्रात सभा देखील घ्यायला सुरुवात केली. पण तोपर्यंत तिकडे दोन्ही उमेदवार रायगडातले डिक्लेअर झाले होते आणि तिथले जे मनसेचे वैभव खेडेकर आहेत त्यांनी मात्र प्रचार सभांकडे पाठ फिरवली होती. पण ऐन शेवटच्या टप्प्यात ते कुठेतरी एक दोन सभेला व्यासपीठावर दिसले. त्यामुळे मनसेचा जो फॅक्टर आहे, मनसेचे जे मतदार आहेत ते नेमके आता ऐनवेळी कुणाला मतदान करतील हा देखील प्रश्न फार महत्वाचा आहे. आणखी एक दापोली, शिवसेना नेते रामदास कदम आणि भाजप यांच्यातला वाद तर आपल्याला सर्वश्रुत आहेच. मुळातच आपल्याला आठवत असेल की दापोलीत जी सभा झाली, तिथली जी सभा झाली तिथे वादाची ठिणगी पडली आणि ती रामदास कदमांच्या जिव्हारी लागली. त्यानंतर मग त्यांनी दापोली, खेड, गुहागर या ठिकाणी ज्या सभा घेतल्या त्या प्रत्येक सभेला भाजपचे माजी आमदार विनय नातू यांना लक्ष्य केलं होतं. त्यामुळं Anant Geete यांचं एकूणच पारडं जरी जड आहे असं मानलं तरी राजकीय मुत्सद्देगिरी ज्यांच्याकडे आहे असे ते सुनील तटकरे ओळखले जातात. शिवाय शरद पवारांकडून राजकीय बाळकडू मिळालेले सुनील तटकरे यावेळी देखील मागच्यासारखी किमया साधतील का हा प्रश्न देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे यंदा रायगड कोण सर करणार आणि रायगडाच्या चाव्या कुणाच्या ताब्यात जाणार याचं उत्तर 4 जूनलाच कळून येणार. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.